बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तान्हा पोळ्याचे आयोजन कामरगाव येथील जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात तान्हा पोळ्याचे औचित्य साधून विविध भागांमध्ये मुलांनी उत्साहाने तान्हा पोळा साजरा केला कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील जिल्हा परिषद विद्यालय येथे बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विद्यार्थ्यांनी बैल सजावट स्पर्धा तसेच शेतकरी बैल व शेती या संदर्भात कविता गायन अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शालेय मुख्यमंत्री कृष्णाली तुमसरे तथा उपमुख्यमंत्री सिद्धार्थ इंगळे व प्रमुख पाहुणे स्नेहल नागापुरे उपस्थित होते है। वा बाईल यांचा आपार बद्दल जान भावी वा श्रमाचा सन्मान त्यांनी करावा यासाठी या, या कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयामध्ये करण्यात आले होते मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात प्रमुख तथा गाईड युनिटचे प्रमुख दीपाली खोडके यांनी काम पाहिले पर्यवेक्षक गोपाल खाडे सतीश चव्हाण शीतल देशमुख नीता तोडकर चंद्रशेखर पिशे भूमिका भाकरे पुष्पा व्यवहारे प्रमोद सांगळे गजानन देशमुख धनू गाडवे कैलास वानखडे या शिक्षकांनी वर्गाची तयारी करून घेतली होती वर्ग पाचवी ते आठवीच्या सर्व वर्गांनी सामूहिक कविता गायन केले साक्षी गाडवे व मानवी लाडवीकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले प्रास्ताविक निशुका प्रघाणे व आभार तेजस्विनी गाठे यांनी मानले महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबई सा अशोक रत्न पार्की सह कैमेरा धनंजय राठोड कारंजा शेतकरी शिवाय बैल अपूर्ण आहे शेतकऱ्यांच्या कामासोबत बैलाची ताकद मिळूनच पेरणी शक्य होते म्हणूनच आज आम्ही म्हणूनच आज आम्ही बैल सजावट स्पर्धा कविता गायन शेतकरी पेरणी या विषयावर कार्यक्रम घेतला या निमित्ताने आम्हाला मेहनतीचे महत्त्व नाती मातीतलं नातं आणि बैलाचं परंपरात योगदान याची जाण झाली खरंच महिला शेतकऱ्यांचा निष्ठांत मित्र आहे